मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व चांगलंच गाजतंय. पहिल्याच आठवड्यात या कार्यक्रमाने ऐतिहासिक टी आर पी घेतला आहे. आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे हिंदी बिग बॉसची. येत्या ऑक्टोबर महिन्यात हिंदी बिग बॉसचं अठरावं सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येण्याची शक्यता आहे. सलमान खान होस्ट करत असलेल्या या शोमध्ये अनेकदा मराठी कलाकारांना संधी देण्यात आली आहे. यामध्ये शिव ठाकरे, मेघा धाडे, अभिजित बिचुकले, तेजश्री प्रकाश, शिल्पा शिंदे अशा मराठी सेलिब्रिटींनी या अगोदर हिंदी बिग बॉस गाजवलं आहे. त्यामुळे यंदाचं अठरावं सीझन हे मराठी प्रेक्षकांसाठी खास असणार आहे असं बोललं जात आहे. कारण या शोमध्ये सहभागी होण्यासाठी एका आघाडीच्या नायिकेला विचारण्यात आलं आहे. तर सध्या आई कुठे काय करते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. तर याच मालिकेतील अभिनेत्री बिग बॉसच्या घरात जाण्यासाठी सज्ज झाली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात ही अभिनेत्री मालिकेतून एक्झिट घेईल का असा प्रश्न विचारण्यात येतोय. तर आई कुठे काय करते या मालिकेतील ही अभिनेत्री आहे संजना म्हणजेच रुपाली भोसले. तर रुपाली भोसले हिने या मालिकेत निगेटिव्ह पात्र साकारलं आहे, परंतु या पात्राला सुद्धा प्रेक्षकांची खूपच पसंती मिळते. रुपाली भोसले हिने या अगोदर मराठी बिग बॉस सीझन दोनमध्ये सुद्धा काम केलं आहे. आता रुपालीला हिंदी बिग बॉसकडून ऑफर आली आहे. अठरावे सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी बिग बॉसच्या टीमकडून संपर्क करण्यात आला आहे. निकटवर्तीयांकडून ही खात्रीशीर माहिती देण्यात आल्याचं, रुपाली लवकरच मालिकेला निरोप देणार असल्याचं बोललं जात आहे. तर अभिनेत्री रुपाली भोसले हिला बिग बॉस हिंदीमध्ये पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.